चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052.
काही लोक असे होते की त्यांच्या बाबतीत आम्हाला तसं त्यांचं वागणं वेगळं राहील याची खात्री होती, वेगळंच वागणार ते असं वाटत होतं. आणखी काहीची जोड दुर्दैवानं त्यामध्ये मिळाली, ही वस्तुस्थिती आहे.
महायुतीतील अनेक पदाधिकारी, आमदार सुद्धा आता महाविकास आघाडीमध्ये येण्याची प्रक्रिया सुरू होते. अकोलेतील पिचडांचंही नाव सध्या चर्चेत आले कालपासून. काय नेमकं खरं?
नाही, एखादं महायुतीमध्ये तर सगळी गडबडच आहे आता, आणि जे वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, जनतेमध्ये आहे, त्याचा परिणाम लोकसभेमध्ये तर दिसलाच, परंतु महायुतीचं जे सरकार निर्माण झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये काम करतं आहे, त्या सरकारचं गठन जे झालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं झालेलं आहे त्यावरच महाराष्ट्रातल्या जनतेचा आक्षेप आहे आणि त्यामुळं जनता यावेळेस निर्णय देणार, ते महाविकास आघाडीच्या बाजूने देणार याची खात्री आम्हाला आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.